मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील एकोणचाळीस मंत्र्यांचा शपथविधी रविवारी झाला पण यामध्ये भाजपतर्फे सुधीर मुनगंटीवार राष्ट्रवादीतर्फे छगन भुजबळ आणि शिवसेनेतर्फे दीपक केसरकर यांच्यासारख्या ज्येष्ठ आमदारांना स्थान मिळू शकलं नाही त्याचबरोबर भाजपचा ओबीसी चेहरा असलेले गोपीचंद पडळकर यांनाही पक्षाने संधी दिली नाही याबाबत विविध तर्कवितर्क लढवले जात होते या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची संध्याकाळी नागपुरात पत्रकार परिषद झाली यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजप मधल्या काही अपेक्षित आणि चर्चेतील नावांचा मंत्रिमंडळात समावेश का झाला नाही याच कारण स्पष्टपणे सांगितलं चेहरे आहे हे नवीन तरुण त्याच त्याचवेळी काही जुने जाणते आणि एक्सपिरियन्स लोकांना आपण सुट्टी शु, केलेली आहे त्याच्यामुळे मागे काय खास धोरण आहे का नाही आमचा प्रयत्न असा आहे की हे मंत्रिमंडळ एक सर्व प्रकारचा चेहरा याच्यामध्ये दिसला पाहिजे त्या दृष्टीने काही जुने जाणते नेते आहेत काही तरुण आहेत महिलांना देखील आम्ही चांगल्या प्रकारे संधी दिलेली आहे विविध समाजांना आम्ही संधी दिलेली आहे ओबीसी समाज असेल मराठा समाज असेल धनगर समाज असेल आदिवासी समाज असेल एस सी समाज असेल विविध समाजांना देखील आम्ही प्रतिनिधित्व दिलेलं आहे सर्वसमावेशक अशा प्रकारचं मंत्रिमंडळ तयार करण्यात आले वेगवेगळी कारणं त्याच्यामध्ये आहेत अनेक वेळा काही मंत्र्यांना याकरता घेण्यात आलेलं नाही ना। मी भाजपचं सांगतो आमच्याकडे की पक्षाने त्यांना काही वेगळी जबाबदारी द्यायचं ठरवलेलं आहे आपल्याला कल्पना आहे बीजेपी मध्ये अनेक वेळा आम्ही जर कोणाला जबाबदारी पक्षात द्यायची असेल तर त्यांना मग मंत्रिमंडळात स्थान देत नाही काही असं देखील असू शकतं की काही जे मंत्रिमंडळात ड्रॉप झाले आहेत त्यातले काही परफॉर्मन्समुळे देखील ड्रॉप झालेले असू शकतात मला असं वाटत नाही आणि शेवटी गोपीचंद पडळकर हे आत्ताच विधानसभेमध्ये निवडून आले आहेत त्याच्या आधी ते विधान परिषदेमध्ये होते उत्तम काम करणारे कार्यकर्ते आहेत थोडे अग्रेसिव्ह आहेत हा हे निश्चितपणे आहे, आहे।, निश्चित आहे की आम्ही त्यांना हे सांगितलं की बोलताना त्यांनी संयम ठेवला पाहिजे हे त्यांना निश्चितपणे सांगितलं पण तुम्हाला सांगतो एक चांगलं भविष्य असलेला तो नेता आहे गोपीचंद पडळकर यांच्या आक्रमकपणाचा उल्लेख खुद्द मुख्यमंत्र्यांनी केला त्यामुळे याच कारणाने त्यांचं मंत्रिपद गेलं का अशी चर्चा सुरू झाली आहे पण याचवेळी पडळकरांचं भविष्य चांगलं आहे असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी कोणते संकेत दिलेत याचीही चर्चा सुरू झाली आहे तसंच सुधीर मुनगंटीवार या ज्येष्ठ नेत्याला मंत्रिमंडळात स्थान नसलं तरी पक्ष संघटनेत त्यांना मोठी जबाबदारी दिली जाणार का अशीही चर्चा मुख्यमंत्र्यांच्या या विधानानंतर सुरू झाली आहे तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद